Shri Datta जयंतीचं औचित्य साधत देशभरात आज दत्तजन्म मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावात साजरा केला जातोय. शिर्डीच्या साईबाबा मंदिरातही हा उत्सव मोठ्या श्रद्धेनं आणि उत्साहात साजरा करण्यात येतोय. साईबाबांच्या मंदिरात चांदीच्या पाळण्यात दत्तमूर्ती ठेवून दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा अशा गजरात हा उत्सव साजरा केला जातोय. आज सायंकाळी सहा वाजता श्री दत्त जन्माचा उत्सव साई मंदिरात साजरा करण्याची प्रथा गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. साईबाबांना श्री दत्त अवतार मानत या पावन दिवशी देशभरातून लाखो भाविक साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डीत दाखल झालेत. त्याचबरोबर मुंबईसह महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून देखील तब्बल एकशे चाळीस पायी पालख्या घेऊन भाविक दत्त जयंती निमित्तानं शिर्डीत दाखल झालेत. आज दत्त जयंती निमित्तानं साईबाबांना सुवर्ण अलंकारांनी मढवलं असून दत्त जयंती असल्यानं भाविकांना साई दर्शनासाठी किमान तीन ते चार तास लागतायत. शिर्डी साईबाबा समाधी मंदिर येथे तसंच चावडी, द्वारकामाई, गुरुस्थान साई मंदिर परिसरातील दत्त मंदिराची फुलांनी सुंदर सजावट केली आहे. तसंच अवघ्या जगाला श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणाऱ्या साईंच्या शिर्डीला सुद्धा आज सकाळपासूनच भाविकांची मोठी गर्दी दिसून आली. सलग आलेल्या सुट्ट्यांमुळे पुढचे काही दिवस शिर्डीत अशीच गर्दी राहणार आहे. सकाळपासूनच साईनामाच्या जयघोषानं शिर्डीतील रस्ते दुमदुमून गेलेत. दरवर्षी सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाचं स्वागत करण्यासाठीही शिर्डीत मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. याच पार्श्वभूमीवर साईबाबा संस्थानने भाविकांच्या दर्शनाची विशेष व्यवस्था केली आहे. नवीन वातानुकूलित दर्शन रांगेतून साईबाबांचं सुकर दर्शन घेता येईल याची विशेष काळजी घेतली जाते. Saprem Marathi news, Nashik.